झट पट पत, पटापट पत, लक्ष्मीजी घरके अन दर प्रसन्न होके अंदर आयेंगी घर के पटापट झट पट पटापट लक्ष्मीची घरके अन दर प्रसन्न होके अंदर आयेंगी घर के पटापट नाचतो सगळं विसरून कोरी बक्सा थांबून निळा पिवळा लाल लाल रांगोळी काढतो वाघून सणासुदीला रांगोळी काढ भाऊचा बड्डे रांगोळी काढ नवीन वर्ष रांगोळी काढ कलर उरला रांगोळी काढ उभी लाईन आडवी लाईन टोपी लाईन वाकडी लाईन फुल काढ चिमणी काढ हत्ती चुकला पुसून काढ सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे टेन्शन घ्यायचं नाही डान्स करत राहायचा सासूबाई चिडणार आहेत घाबरायचं नाही वाईट करत राहायचे आणि सोबत म्हणायचं <सथी> जट पटापट लक्ष्मीजी घरके अंदर प्रसन्न होके अंदर आयंगी घर के पटापट जट पटापट लक्ष्मीजी घरके अंदर प्रसन्न होके अंदर आयंगी घर के पुढे मागे पुढे सगळीकडे तुझीकडे आम्ही खातो बेडे पाटापुढे टाटा पुढे देऊ